सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची वेळा आहे बहिरवी अवस्थान ज्वारी उपद्रव सर्वज्ञांना जुगाऱ्यांचा त्रास वैरवाच्या मंदिरात स्वामींना तीन दिवस अवस्थान झाले त्याच मंदिरात स्वामींनी पाहून म्हणजे निद्रा होत असे दररोज सकाळी स्वामी सारंगधर म्हणजे श्रीकृष्णाची बनविलेली सुंदर अशी प्रतिमा तिकडे स्वामी विहरणाला जात असत विहरणावरून बोळेबायांच्या गुणफेत येत असत मग दो पहारा म्हणजे सकाळचा दुसरा प्रहरे व नऊच्या पुढे बोळेबाया स्वामींना पाणी भाताची आरोपणा देत होत्या वेळीचा तरी तैसे देती म्हणजे जे भिक्षेला ताजे असेल ते मग स्वामी भैरवाच्या मंदिरात निद्रा करीत असत तसेच एक दिवस स्वामींनी निद्रा स्वीकारली असताना अचानक मध्यान रात्री जुगारी जु खेळण्यात हारले व तिथे आले स्वामींची सुकुमार म्हणजे नाजूक कोमल सुंदर श्रीमूर्त पाटसुख म्हणजे मृदु नरम पाहून स्वामींच्या श्रीकंठी नखे घातली म्हणजे गळ्यातील अलंकार काढण्याच्या हेतूने पण त्यांना श्रीकंठी काहीच दिसले नाही मग ते जुगारी स्वामींना म्हणतात जिची गोसावी आम्हाला भूक लागली तरी काहीतरी खायला द्या तेव्हा स्वामी म्हणतात या ते काही असेल माहे म्हणजे आमच्याजवळ काय आहे आम्हीच भिक्षा मागून खातो तेव्हा तुम्हाला काय द्यावे असे म्हणतात जुगारी तिथून निघून गेले दुसऱ्या दिवशी स्वामी नियमाप्रमाणे विहरणाला गेले व विहरणावरून बोळेबायाच्या गुंफेत आले अस्थ झाले व आरोगणाकरिता बोलेबायांनी स्वामींच्या श्रीकंठाला नखे लागलेली पाहिली व स्वामींना विचारतात हा बाबा श्रीकंठी नखे कसे काया? काय काय झाले तेव्हा स्वामी काहीच न बोलता शांत राहिले तेव्हा ते एखादी दुसरा स्त्री आली व तिने तेव्हा स्वामी म्हणतात बाई रात्री येथे जुगारी आले त्यांनी श्रीकंठी नखे घातल्यामुळे ते नखे लागलेली आहेत त्यांनी आम्हाला खायला मागितले पण आम्ही त्यांना सांगितले इथे काहीच नाही यावर स्वामींचे मौन्य भंगले मग डोळेबाळ्या स्वामींना म्हणतात बाबा मौन्योच न जर घंटे म्हणजे गळा किंवा अथवा नरड्याला गळ्याच्या विशिष्ट भाग तिथे जर लागले असते तर पाळे किंवा पाजळ ताबा म्हणजे आपल्याला जर काही उपद्रव झाला असता तर खूप वाईट झाले असते दंडवत प्रणाम व्हिडिओ लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहेत पूर्व जन्मामध्ये त्या जुगाऱ्यांनी वेधवन वेधवंत अनुसरला आशात मोज्ञांनी या भक्ताला त्रास दिला असेल त्यामुळेच तो प्रसव वाढत वाढत जाऊन स्वामींच्या जा श्रीकंठाला नखे लागली म्हणूनच नेत्य नरकापर्यंत आपण पोहोचणार नाही त्यासाठी प्रसव वाढू देऊ नये हे तर आपल्याच हातात असते शिवस्वभावामुळे व स्वार्थवृत्तीमुळे होणारा प्रसव पारुखला पाहिजे तो प्रसव वाढता कामा नये हा सादर्श आणि बोलेबायासारखी स्वामींची काळजी करणारे भक्त असावे देवाला अथवा भक्ताला जर कोणी विनाकारण त्रास देत असेल तर आपण त्यांना त्या त्रासापासून वाचवावे व वा धर्मरक्षण करावे दंडवत प्रणाम व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आजच्या वेळेचे प्रश्न आहेत एक पहिला प्रश्न आहे स्वामींच्या श्रीकंठी नखे दिसताच बोळेबायांना कोणता संशय आला दोन दुसरा प्रश्न आहे जुगाऱ्यांनी स्वामींच्या शेकंठी नखे का घातली होती तीन तिसरा प्रश्न आहे स्वामींच्या श्रीकंठाचा स्पर्श जुगाऱ्यांना कसा लागला चार चौथा प्रश्न आहे बोळेबाया स्वामींविषयी कशा प्रकाराची चिंता करतात पाच पाचवा प्रश्न आहे ज्वारी उपदेव या लेळेचा आदर्श थोडक्यात सांगा सहा सहा प्रश्न आहे जुगारी स्वामींना काय मागतात व स्वामी त्यांना काय म्हणतात सर्वांना दंडवत परिणाम आजची ही लेळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपले जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दावा धन्यवाद प्रणाम